तळोदा तालुक्यातील बोरद येथून झाली पशुगणनेला सुरुवात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 25 नोव्हेंबरपासून पशुगणनेला सुरुवात झाली असून नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात देखील पशुगणनेला सुरुवात करण्यात आली आहे. या पशुगणनेला सुरुवात करताना तळोदा तालुक्यातील सर्वात मोठे गाव व परिसर असलेल्या बोरद या गावापासून या गणनेला तारीख 3 पासून सुरुवात करण्यात आली. पशुगणनेची सुरुवात करण्याआधी बोरद येथील करडे रस्त्यावर असलेल्या दरबारसिंग गिरासे यांच्या घरापासून सुरुवात करण्यात आली. दरबारसिंग गिरासे यांच्या पत्नी यांनी सर्वप्रथम आपल्या गायीचे पूजन केले आणि येथूनच गणनेला सुरुवात झाली असल्याचे यावेळी पशुधन विस्तार अधिकारी डॉक्टर अजय मोळके यांनी जाहीर केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तळोदा पंचायत समितीचे उपसभापती विजय राणा यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. तर प्रगणक म्हणून संजय बहिरम, परिचर म्हणून कैलास शेंबळे, गणेश पावरा हे देखील उपस्थित होते. त्याचबरोबर बोरद येथील ग्रामपंचायत सदस्य साजन शेवाळे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र भिराव, दीपक जाधव, विनोद शेवाळे, सुरेशसिंग राजपूत उर्फ शेवंटी, सलीम पटेल, गोविंद पाटील आदी यावेळी मान्यवर उपस्थित होते.
संपूर्ण भारतामध्ये 25 नोव्हेंबरपासून 21वी पशुगणना चालू करण्यात आलेली आहे आणि तळोदा शहरामध्ये आपण आज शुभारंभ करत आहे पशुगणनेचा. तर यामध्ये 11 प्रगणक आणि 2 पर्यवेक्षकाच्या सहाय्याने आपण 93 गावामध्ये पशुगणना करणार आहे. यामध्ये 16 प्रकारच्या जनावरांची आपण नोंद घेणार आहोत आणि ही पशुगणना आपण फेब्रुवारीमध्ये पूर्ण करणार आहोत. या पशुगणनेच्या आधारावरून आपल्याला लसीकरण यांच्याबाबत आणि योजनेच्या बाबतीत आपल्याला शासन पाठपुरावा करेल.